नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कारागृह विभागातील सर्व पदांची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शैक्षणिक पात्रता बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या आधीचा व्हिडिओ जर बघितला नसेल तर या व्हिडिओच्या एंडिंग स्क्रीनला तुम्हाला तो मिळून जाणार आहे. तर बघा, लिपिक या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण पाहिजे आणि यासाठी सर्वात जास्त जागा आहे. दुसरं जे पद आहे ते आहे वरिष्ठ लिपिक, मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण यासाठी सुद्धा पाहिजे आहे. त्यानंतर लघुलेखक निम्नश्रेणी एस एस सी किंवा समतुल्य परीक्षा उत्तीर्ण तसेच शॉर्टहँड उत्तीर्ण, स्पीड शंभर प्रति शब्द, टायपिंग टाईपरायटिंग उत्तीर्ण, मराठी इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट. त्यानंतर बघा, मिश्रक हे पद आहे, यासाठी सत्तावीस जागा आहेत. S S C, H S C किंवा तत्सम व औषध व्यवसायाची पदविका किंवा पदवी उत्तीर्ण तसेच पंजीकृत औषध व्यावसायिक म्हणून बॉम्बे स्टेट प्रायमस फार्मसी काउन्सिलला नाव नोंदणी आवश्यक, अनुभव असल्यास प्राधान्य राहणार आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढील जे पद आहे ते आहे शिक्षक. एकूण बारा जागा आहेत. S S C, H S C किंवा तत्सम व शिक्षण पदविका उत्तीर्ण, प्रौढ शिक्षण वर्ग चालवण्याचा पूर्वानुभव असल्यास प्राधान्य. ठीक आहे. पुढील जे पद आहे सहा क्रमांक ते शिवणकाम निदेशक, एकूण दहा जागा आहे. एस एस सी महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य मास्टर टेलर प्रमाणपत्र तसेच टेलरिंग फर्मरमध्ये फर्ममध्ये दोन वर्षाचा प्रत्यक्ष कामाचा व्यावहारिक अनुभव असल्याचे प्रमाणपत्र आवश्यक. पुढील जे पद आहे ते आहे सात नंबरचं सुतारकाम निदेशक, एकूण टोटल दहा जागा आहे. एस एस सी महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे व समतुल्य सुतारकाम प्रमाणपत्र तसेच सुतारकाम व्यवसायातील दोन वर्षाचा प्रत्यक्ष कामाचा व व्यावहारिक अनुभव असल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. ठीक आहे. जिथे जिथे त्यांनी प्रमाणपत्र दिलेले आहे तिथे प्रमाणपत्र आवश्यक आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञ आठ जागा, भौतिकी व रसायन हे विषय घेऊन शास्त्र शाखेची इंटरमिडिएट परीक्षा अथवा एच एस सी परीक्षा उत्तीर्ण आणि सम शासनमान्य प्रयोगशाळा तंत्रज्ञ एक वर्षाचं प्रशिक्षण उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र पाहिजे आहे. पुढील जे पद आहे ते बेकरी निदेशक, एस एस सी महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य बेकरीमध्ये आणि कन्फेक्शनरी मध्ये क्राफ्ट मॅनशिपचे प्रमाणपत्र तसेच बेकरी उद्योगामध्ये लागणाऱ्या कच्च्या मालाचा हिशेब ठेवण्यासाठी सम सक्षम असलेल्याबाबत प्रत्यक्ष कामाचा दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढील जे पद आहे ते आहे दहा नंबरचं तानाकार, एच एस सी आणि एस एस सी दोन्ही पाहिजे व महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य तानाकार प्रमाणपत्र तसेच विविध प्रकारच्या वार्पिंग मशीनवर सूत किंवा रेशीम कारखान्यात प्रत्यक्ष काम केल्याचा दोन वर्षाचा अनुभव आवश्यक. पुढील पद आहे अकरा क्रमांकाचं शिवणकाम निदेशक, शासनमान्य तसे संस्थेमधून विणकाम टेक्नॉलॉजीचे प्रमाणपत्र तसेच दोन वर्षाचा प्रत्यक्ष कामाचा व व्यावहारिक अनुभव आवश्यक आहे. प्रथम व द्वितीय श्रेणीतील प्रमाणपत्र व उद्योग क्षेत्रातील अनुभव असल्यास प्राधान्य. पुढील जे पद आहे बारा क्रमांकाचं चर्मकला निदेशक आणि यासाठी एस एस सी महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य फुटवेअर निर्मितीचे प्रमाणपत्र, चर्मकला उद्योगासाठी क आवश्यक कच्च्या मालाचा हिशेब ठेवण्यास सक्षम असणे व प्रत्यक्ष कामाचा दोन वर्षाचा अनुभव आवश्यक. उर्वरित जे पद आहे विद्यार्थी मित्रांनो, ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत.